मंडळी, सध्याच्या घडीचं राजकारण हा असा विषय बनलाय की तर घडामोडींना कसलाच थांबा नाही. म्हणजे सत्ता आली आणि पुढची पाच वर्ष निवांत काढलीत अशी भानगड आता अजिबात राहिली नाही. सत्ता आल्यावर पुढचा एक महिनाभर सुद्धा सत्ता टिकवणं हे सध्याच्या घडीला अवघड गोष्ट बनली राजकारण्यांसाठी. गेल्या दोन तीन वर्षात तर अशा गोष्टींना बराच उतार आलाय. आता हेच बघा, विधानसभा निवडणुका उलटल्या ना उलटल्या तोच भेटीगाठींचं सत्र सुरू झालंय. काल उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, तर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sharad pawar हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी दिल्लीला गेले. पण तसं बघायला गेलं तर विधानसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. महायुतीच्या लाटेत विरोधी पक्षांना मोठा धक्का बसला, ज्यामुळे सत्ताधारी पक्षातील हालचालींनी जोर धरलाय. आता आज sharad pawar मोदींची भेट घेत आहेत म्हणजे मोठं काहीतरी शिजतंय अशी चर्चा होऊ लागली आहे. पण पवारांनी मोदींची भेट घेऊन नवे डाव टाकल्याची चर्चा आहे आणि पवारांच्या डावात तीन विकेटा उडल्यात असं देखील म्हटलं जात आहे. सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीसाठी पोहोचले होते. संसद भवन परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची sharad पवारांनी भेट घेतल्याची माहिती मिळते. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी sharad pawar पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला गेल्याची माहिती मिळत असली तरी सध्या माध्यमांमध्ये भलत्या चर्चा सुरू आहेत. म्हणजे यंदाचं अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होणार आहे. त्याचं निमंत्रण पत्र देण्यासाठी sharad pawar यांनी संसद भवनात पंतप्रधान मोदींची भेट घेतली. पवार हे या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहून पुढील वर्षी फेब्रुवारीमध्ये राष्ट्रीय राजधानी दिल्लीतील तालकटोरा स्टेडियमवर होणाऱ्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन करण्याचं निमंत्रण दिलं होतं. एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान हे मराठी साहित्य संमेलन होणार आहे. दरम्यान पीएम मोदींच्या भेटीत sharad pawar महाराष्ट्रातील दोन शेतकऱ्यांनाही सोबत घेऊन गेले होते. पवार यांनी पश्चिम महाराष्ट्रातील फलटण येथील दोन शेतकऱ्यांसह पंतप्रधानांची संसद भवनातील त्यांच्या कार्यालयात भेट घेतली आणि त्यांना त्यांच्या शेतातील डाळिंबाची पेटीही भेट दिली. पीएम मोदींची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना sharad pawar म्हणाले, मी मराठी साहित्य संमेलनाच्या विषयावर बोललो नाही. पीएम मोदींची भेट घेतल्यानंतर sharad pawar यांना महाराष्ट्राचं राजकारण आणि one nation and one election या विषयावर प्रश्न विचारण्यात आले असता त्यांनी त्यावेळेस कोणतंही उत्तर दिलं नाही. पण या भेटीत बरीच खलबतं झाल्याचं बोललं जात आहे. एकूणच sharad pawar आणि नरेंद्र मोदी यांच्या भेटीमागे नेमकं काय राजकारण दडलंय यावर आता चर्चा रंगली आहे. साहित्य परिषदेच्या निमंत्रणाचा मुद्दा पुढे केला जात असला तरी महाराष्ट्राच्या राजकारणावर होणाऱ्या परिणामांकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
महाराष्ट्राच्या राजकीय मंचावर सुरू असलेल्या या घडामोडींना राज्यातील राजकारणाचं तापमान वाढवलेलं आहे. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, sharad pawar, अजित पवार आणि narendra modi यांच्या भेटींमुळे नवीन राजकीय समीकरणं तयार होत आहेत का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. सगळ्यात पहिले तर राज्यातलं महायुती सरकार सेक्युअर आहे असं थेटपणे आपल्याला म्हणता येत नाही, कारण केंद्र सरकार अजूनही अडचणीत आहे. त्याचं कारण म्हणजे केंद्रामध्ये भाजपची सत्ता ही एक हाती आलेली नाहीये. भाजपला केंद्रात स्पष्ट बहुमत नसल्या कारणानं भाजपचं केंद्रातलं सरकार हे घटक पक्षांमुळे अस्तित्वात आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे महायुतीमध्ये असणारे नितीश कुमार आणि चंद्राबाबू कधी हात वर करतील हे सांगता येत नाही. अर्थात बिहार इलेक्शन संपेपर्यंत तसं काही ते करणार नाहीत, पण एकदा का बिहार ताब्यात घेतलं की नितीश कुमार पलटूराम कशाला म्हणतात हे दाखवू शकतात अशी शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. दुसऱ्या बाजूला नितीश कुमार यांचं वय पाहता पंतप्रधान बनण्याच्या त्यांच्या महत्वाकांक्षेचं टायमिंग ते अचूक साधू शकतात. पण यात मुद्दा असा आहे की भाजप विरोधी एकवटणारे किती गट शब्दाला जागत नितीश कुमार यांना पाठिंबा देतील हे पाहावं लागेल. अर्थातच भाजपला हे सगळं अंतर्गत युद्ध थांबवावं लागेल, त्यासाठी ते साम दाम दंडभेद किती प्रमाणात वापरतील हे सुद्धा पाहावं लागेल. शिवाय पुढच्या काळात घोडे बाजार वाढून इंडिया अलायन्स मधील पक्ष किंवा खासदार भाजप आपल्या बाजूने वळवण्याची दाट शक्यता आहे असं बोललं जात आहे. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे, sharad pawar हे छोटे मोठे पक्ष भाजपला हवे आहेत. भाजपची हीच गरज ओळखून कदाचित पवार मोदी भेटीला गेलेत असं बोललं जात आहे. असं करून त्यांनी पहिला डाव केलाय तो म्हणजे नेहमीसारखी to be or not to बीची भूमिका घेऊन त्याने आपलं बार्गेनिंग दोन्ही गटांसाठी वाढवून ठेवलंय. याशिवाय शरद पवारांचं राजकारण हे कायम सत्तेच्या भोवती फिरणारं राहिलेलं आहे. ते कायम सत्तेत किंवा सत्तेसोबत राहायला पसंत करतात असं त्यांच्या बाबतीत नेहमी बोललं जातं. सद्यस्थितीनुसार आगामी पाच वर्षांचा विचार केला तर पवारांना केंद्रात आणि राज्यात असं दोन्ही ठिकाणी सत्तेत राहणं महाविकास आघाडीच्या दृष्टीने तरी सध्याच्या घडीला शक्य वाटत नाहीये. त्यामुळे मोदींना भेटून भाजपची गरज ओळखून ते सत्तेत सुद्धा सहभागी होऊ शकतात. पुढचा मुद्दा म्हणजे पवारांनी मोदींना भेटून फडणवीस, दादा, ठाकरे, शिंदे, काँग्रेस यांना काटशह दिलेला आहे. भाजपची गरज ओळखून भाजपसोबत सत्ता मजबूत करण्यासाठी पवारांनी आघाडी घेतली आहे. तिकडे ठाकरे फडणवीसांना भेटलेत. मात्र असं असलं तरी इकडे पवारांनी मोदी भेटीतून आपला राजकीय मुरब्बीपणा फार अगोदरच सिद्ध करत या सगळ्यांना काटशह देत केंद्रीय पातळीवर आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्यात विधानसभा निवडणुकीतला पराभव देखील झाकोळून जाईल आणि पराभव होऊन सत्तेत राहणं साध्य होऊ शकतं. राज्य पातळीवरील घटक पक्षांना ही खेळी खेळून पवारांनी शह दिलाय असं म्हणता येईल. पण एकूणच पवारांचं राजकारण बघता पवारांची कोणतीच भेट अराजकीय म्हणता येत नाही असं जुने जाणते पत्रकार सांगतायत.
त्यामुळे पवारांनी हे डाव खेळून पद्धतशीर घटक पक्षांच्या विकेटा काढल्यात असं म्हणता येऊ शकतं. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं? पवारांच्या या मोदी भेटीमागे नेमकं काय दडलंय? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.